चला डायरेक्ट टू बॅक टू टॉपिकच येऊया. ह्या व्हिडिओ बनवण्यासाठी वैताग तर आला आहे मला टेक्निकली बघायला गेलं तर, बट मला बोलायचे आहेत. माझा म्हणजे जो पण एक्सपिरियन्स आहे तुम्हाला शेअर करायचा आहे, जेणेकरून तुमच्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी घडाव्या नाहीत. म- म्हणजे जसं माझ्यासोबत झालं आहे ना तसं तुमच्यासोबत घडायला नको म्हणून मी व्हिडिओ बनवतो आहे. तर गाडी घेतली कुठून? गाडी घेतली स्टार मोटर्समधून. इकडून तिकडून री इंस्टाग्रामच्या रील्स वगैरे कोणी सांगितल्याबद्दलच्या ह्याच्यामध्ये स्टार मोटर्समध्ये गेलो. मी, माझे वडील स्टार मोटर्समध्ये गेलो. कोणीही मला तिकडे जाण्यासाठी फोर्स केला नव्हता, हे आमचं पर्सनल डिसिजन होता. तर तिकडे गेलो. तिकडे काय होतं की गाडी टी परमिट गाडी न्यू एक लाख पन्नासमध्ये ऑरा भेटत होती. त्याच्या आधी मी आणि माझा मित्र आम्ही Hyundai Kamal Kamal Hyundai शोरूममध्ये आम्ही विचारपूस करायला गेलतो, म्हणजे कोटेशन काढायला गेलतो की तिथे कस कसं होतं की अडीच लाख रुपये डाऊन पेमेंट भरून तुम्हाला टी परमिट गाडी भेटणार आणि जर तुमच्याकडे टी आर लायसन्स असेल तर मॅक्स दोन लाख रुपये डाऊन पेमेंट भरून तुम्हाला जर गाडी भेटेल. तर मी तिथे एकच ठिकाणी इन्फॉ इन्फॉर्मेशन काढली, त्यानंतर कुठेच इन्फॉर्मेशन काढली नाही. नाही इंस्टाग्रामवरती इन्फॉर्मेशन काढली नाही, यूट्यूबवरती काढली. बरेच लोक असे कंटेंट बनवत होते तेव्हा पण पण मी जास्त लक्ष नाही दिलं. मी बोललो की अरे यार, हे मोटर्स आहे, जर आपल्याला दीड लाख रुपये डाऊन पेमेंट भरून जर आपल्याला गाडी भेटत असेल मग वाईट काय याच्यामध्ये. तर मग विचार केला की चला यार जाऊया. आता ह्या गोष्टी मी वडिलांना बोललो की पप्पा असा असा माझा प्लॅन आहे. पप्पा पप्पांनी पाठिंबा दिला, बोललेत की चल ठीक आहे आपण जाऊया. तर एक दिवशी मी आणि माझे वडील गेलो त्यांच्याकडे, भेट वगैरे झाली, त्यांनी सगळं काय सांगितलं. आता मी तुम्हाला सं कन्सेप्ट सांगतो. जेव्हा आपण एखादी गाडी घेतो त्याचा कोटेशन आपण देतो, बरोबर. स्टार मोटर्सवाल्याने तो कोटेशन दिला नाही, सिम्पल. आणि मी पण विचारला नाही की किती म्हणजे किती पैसे हे करावे लागतील, म्हणजे लोनचा ई एम आय वगैरे काय, ते मी पण विचारलं नाही. त्यांच्या बोलण्याच्या पद्धतीमध्ये ते माणूस बोलतात ना की म्हणजे माझं असं झालं होतं की एक्साइटमेंट खूप जास्त होती, तर मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही. ती आपली चुकी आहे टेक्निकली बघायला गेलं तर. आपल्याला विचारायला पाहिजे की किती आपला लोनचं वगैरे टोटल किती जातो. फक्त एवढंच माहिती होतं की इलेवन पर्सेंट बारा पर्सेंटच्या आतमध्ये आपल्याला लोन करून भेटणार आहे, एवढं माहिती होता. मग त्याच दिवशी सात सात हजार रुपये पे करून आम्ही गाडी बुक केली, Hyundai Aura silver कलरची. तर त्या दिवसापासून येणाऱ्या पुढच्या फॉर्टी फाय डेज पंचेचाळीस दिवसांमध्ये गाडी भेटणार ही त्या लोकांनी आम्हाला सांगितलं. मग त्याच ठिकाणी जेव्हा आम्ही पेमेंट केला सात हजार रुपयाचा, तेव्हा <clears throat> बोलले की कंपनी रजिस्टर्ड करायचे, ते एखादं नाव सांगा. तर मी नाव सांगितलं टूर अँड ट्रॅव्हल्सचं आणि त्यान त्यानंतर त्यांनी त्यांची सर्टिफिकेट वगैरे काढून दिली, गोमस्ता उद्यम वगैरे काढून दिला. व्हॉट्सअपवरती आले त्याचे मॅसेज वगैरे. तर ठीक आहे. त्यानंतर आता येते लोन प्रोसेसची सुरुवात लोन प्रोसेस करण्यासाठी जो कंपनी रजिस्टर केली होती त्याचा स्टॅम्प बनवणं इम्पॉर्टंट आहे. आता ह्या लोकांनी आम्हाला ऑन the spot सांगितलं की स्टॅम्प बनवा म्हणून. मी तेव्हा होतो गावी, तर मला पटकन जमलं नाही, कोकणामध्ये होतो, तर त्याच्यामुळे तीन दिवस तिथे वाया गेले. ठीक आहे, तर ते ठीक आहे. जेव्हा लोन प्रोसेससाठी गेलो, कॉन्टॅक्ट झाला एजंटशी, तेव्हा मी त्यांना विचारलं होतं की अकाउंट ओपनिंगसाठी काही अमाऊंट लागते का, तर ते बोलले की नाही लागत. ठीक आहे, मग त्याच दिवशी मग अकाउंट ओपनिंगचा फॉर्म मी भरला आणि घरी आलो. नंतर दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी मला परत फोन येतो की यायचं आहे. तर मी गेलो, आपले डॉक्युमेंट्स वगैरे सगळे घेऊन गेलो, स्टॅम्प वगैरे, आणि एजंट झाले होते चेंज. तर ते डॉक्युमेंट्स वगैरे करता, ते अकाउंट ओपनिंग करता, ते लोनचं करता, आज सर्व्हर इश्यू आहे, उद्या ते आहे, असं करता करता सहा सात दिवस गेले. आणि जेव्हा लोन प्रोसेसची जेव्हा बारी येते, जेव्हा करंट अकाउंट आपला ओपन होतो लोनसाठी, तर तेव्हा ते बोलतात की अरे अकरा हजार रुपये ठेवायला लागतील तुला. मी बोललो अकरा हजार रुपये का? तुम्ही तर बोललेत की अकाउंट ओपनिंगसाठी काही कुठले पैसेच लागणार नाहीत. बोलतात की नाही, बोलते हे लोन डिस्बर्ससाठी, लोन जेव्हा तू घेतोस तेव्हा तुझा बोलते चार्ज कट होतो, लोन प्रोसेसिंग फी बोलू शकतोस तू त्याला, की ते कट होणार. मी बोललो की हे तर आम्हाला सांगितलंच नाही स्टार मोटर्सवाल्यांनी, हे तर सांगायला पाहिजे ना, पैसे असं थोडेच की खिशामध्ये आहेत लगेच काढून तुम्हाला दिले. तर मी त्यांना फोन केला स्टार मोटर्सवाल्यांना आणि त्यांना सांगितलं की बाबा असं असं आहे. तर ते बोललेत की नाही, बोलते ते बोलले चार्ज बोलते लागतो, ते बोलले तुम्हाला द्यावे लागतील. तर मी माझं असं म्हणणं होतं की जेव्हा आम्ही <clears throat> तुमच्याकडनं गाडी बुक केली तर तेव्हा हे सांगणं गरजेचं होतं की नाही, ह्या इम्पॉर्टंट गोष्टी आहेत तर सांगणं गरजेचं होतं. तर ते बोललेत की ठीक आहे, थोडंसं बोलतं मॅनेज करा असं तसं. मी केलं मॅनेज, क्रेडिट कार्ड काढला, स्वाईप केला, केला मॅनेज, चल ठीक आहे. त्यानंतर मग जो प्रोसेस ती कंप्लीट होते लोनची, तेव्हा नंतर मग परत स्टॅम्प पेपर पाहिजे असतं त्यांना, बँकवाल्यांना पाचशे पाचशे रुपयाचे चार स्टॅम्प पेपर पाहिजेत. मी बोललो आता हा खर्च परत नवीन मध्येच. तर ते बोललेत की का, म्हणजे नाही बोलतात तर तुम्हाला जर नेट बँकिंग वगैरे पाहिजे असेल, हे पाहिजे असेल, ते पाहिजे असेल, तर हे स्टॅम्प पेपर तुम्हाला लागतील. तर स्टॅम्प पेपरसाठी पण एक ते दोन दिवस मला लागले, कारण शनिवार होता, शनिवारी स्टॅम्प पेपर वाटतं काहीतरी भेटत नाही. तर सोमवारी <laughs> गेलो, परत ते स्टॅम्प पेपर घेतले, त्याच्यावरती हे केला, मग नंतर परत बँकेमध्ये जाऊन परत ते स्टॅम्प पेपर सबमिट केले. म्हणजे लोनसाठी मी तुम्हाला बोललो बोललो ना तर दीड ते दोन हफ्ते तर माझे कुठेच नाही गेले लोन प्रोसेससाठीच. मग त्यानंतर जेव्हा गाडी येते तेव्हा मला कॉल येतो ऑन the spot बारा दुपारी बारा वाजता की तुमची गाडी रेडी आहे, तुम्ही या डिलिव्हरीसाठी आणि गाडी घेऊन जा. मी खुश झालो, मी माझ्या आपल्या मित्राला घेऊन गेलो, त्याला बोललो की चल बाबा सोबत जाऊया, गाडी घ्यायची आपल्याला, डिलिव्हरी आहे गाडीची, कोणालाच माहितीच नाही. एक दोन दिवस आधी तरी केला असता तर मस्त नटापटा करून तरी गेलो असतो, कंटेंट तरी काढला असता. पण सगळं ऑन the spot झालं तर मी बोललो, विचार झालं, विचार केला जाऊ दे चल पहिले गाडी घेऊया, ते इम्पॉर्टंट आहे. गाडीसाठी मी खूप जास्त एक्सायटेड होतो आणि म्हणजे असं होतं की गाडी कधी येते हातामध्ये. तिकडे जेव्हा मी जातो शोरूममध्ये गाडीची डिलिव्हरी घ्यायला, तेव्हा गाडीवरती नंबर प्लेटच नसतो.
आता गाडीवरती नंबर प्लेट नाही आहे बोलल्यावरती मी त्यांना, थांबा एक मिनटं, हां, तर गाडीला नंबर प्लेट नव्हती. तर मी त्यांना विचारलं की गाडीला नंबर प्लेट काय नाही आहे? तर ते बोललेत की ही गाडी बोलते आर टी ओ बोलते पास झाली नाही आहे, तुम्हाला तुम्हाला बोलते आम्ही एजंट देतो आहे स्टार मोटर्सच्या थ्रू, बोलते हे तुमची गाडी पास करून देतील. मी बोललो अरे यार, हे तर डीलर पास करून देतो, डीलरचं काम आहे, जिथून गाडी घेतली आहे तो डीलर पास करून देतो, मग हा काय सीन आहे? मग ते मी त्यांना असं विचारलं, ते बोलत की नाही बोलते आपण आपल्याला बोलते पास करायचेच, बोलते एका दिवसामध्ये गाडी पास होऊन जाईल. मग नंतर ते गाडी टी सी नंबरवरती घरी घेऊन येतो, नंतर मग ते पूजा वगैरे काय जे पण काय ते सगळं कन्सेप्ट होतो आपला, आणि त्यानंतर मग गाडी पासिंगसाठी घेऊन जातो. अरे आर टी ओच्या पासिंगसाठी इतका वैताग येतो मला, माझा पूर्ण दिवस जातो. आणि पासिंग झाल्यानंतर जवळजवळ सहा ते सात दिवसानंतर मला गाडीची नंबर प्लेटचा मेसेज येतो, म्हणजे कॉल येतो की गाडीची नंबर प्लेट आली आहे. म्हणजे असं होतं की माझ्या दारामध्ये गाडी उभी आहे, मी माझ्या इच्छा जरी असली तरी पण मी धंदा करू शकत नाही, कारण गाडीला नंबर प्लेटच नाही आहे. तर माझ्या मते या गोष्टीचं स्टार मोटर्स सांगितल्या असत्या तर मे बी मी हा व्हिडिओ बनवला नसता. तर या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत माझ्या मते, कारण तुम्ही एक अमाऊंट घेऊन इन्व्हेस्ट करताय, ठीक आहे. त्यानंतर जर त्या इन्व्हेस्टमेंट अमाऊंटमध्ये जर तुमचे दिवस वाया जात आहेत तुमच्या कामासाठी, तर ते खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. कारण आताच्या टायमिंगमध्ये प्रत्येकाकडे पैसे नाही आहेत बघायला गेलं तर. तर मग तुमच्या थोडा सर्व्हिसमध्ये सुधार झाला तर बेटर आहे. बाकी मी काय जास्त काय बोलणार नाही आणि मी कोणाला काही सजेस्ट करणार नाही. तुम्हाला जे पण काही तुमचा डिसिजन आहे ते तुम्ही तुमचं घेऊ शकता. अजून एक गोष्ट की जी ॲक्सेसरीज दिली आहे ट्वेंटी फाय थाउजंडची, ती ॲक्सेसरीज ट्वेंटी फाय थाउजंडच्या वर्थेटच नाही आहे टेक्निकली बघायला गेलं तर. पण फ्रीमध्ये भेटले आहे तर ठीक आहे, तर मी काय जास्त काय बोलणार नाही याच्यामध्ये. पण सर्व्हिसच्याबद्दल मला नक्कीच प्रॉब्लेम झाला आहे यांचा. सिम्पल गाडीचा जो एस्टिमेट कॉस्ट वगैरे आहे तो साडेबाराच्या आसपास जातो आहे. एकदा मी परत कॅल्क्युलेट करतो की टोटल किती जातो जातो आहे, म्हणजे जर ए टू झेड गोष्ट त्याच्यामध्ये इन्क्लूड असेल. थांबा. याच्यामध्ये loan amount, down payment, loan processing fee आणि परत ते स्टॅम्प पेपर, तर माझ्या केसमध्ये बारा लाख त्रेचाळीस हजार पाचशे रुपये इतका मला गाडीचा कॉस्ट पडलेला आहे. कशामुळे हा अमाऊंट कमी पण झाली असती जर मी थोडा अजून जास्त रिसर्च केला असता तर ही अमाऊंट कमी पण झाली असती. पण मी मान्य करतो की ही माझी चुकी झाली, मी जरासा जास्तच एक्सायटेड होतो आणि ह्या गोष्टीवरती लक्ष नाही दिलं म्हणून माझ्यासोबत असं घडलं. मला कोणीही कुठल्या प्रकारचा फोर्स नाही केला की आमच्याकडनंच गाडी घे किंवा असं घे, पण ॲज अ डीलर किंवा ॲज अ तुम्ही मोटर्स, तर हे सांगणं तुमचं कर्तव्य असतं की इतकं इतकं जाणार आहे.
एस्टिमेट तुमचं इतकं इतकं जाणार आहे, तर समोरच्या माणसाला आयडिया येते की अरे यार आपण विचार केला पाहिजे, असा वाला सीन आहे. बस, दुसरा काही नाही आहे. हा माझा वैयक्तिक म्हणजे बोलतात ना की माझा एक्सपिरियन्स आहे, माझा वैयक्तिक मी हे विचार मान तुमच्यासमोर मांडतोय. तर ह्याच्यामध्ये असं कोणाला मी टार्गेट नाही करत आहे की ह्यानी आमच्यासोबत स्कॅम केला किंवा असं केला. माझी चुकी आहे, मी मा मी ॲक्सेप्ट करतो. पण सर्व्हिसच्या रिलेटेड थोडंसं आहे की जो पण आहे की मी तुम्हाला सांगितलं सर्व्हिस कशी आहे यांची. माझ्यासोबत जे घडले ते मी तुम्हाला जेन्युअनली सांगितले. आणि ओव्हरऑल बघायला गेलं तर गाडीमध्ये काही प्रॉब्लेम तर नाही आहेत. हा फक्त गाडीचे जे पुढचे जे व्हील्स आहेत ना ते रस्ट झालेत खूप जास्त. रस्टिंगवाला म्हणजे बोलतात ना की एखादी गाडी मॅन्युफॅक्चर होते आणि ती प्लांटमध्ये किंवा गोडाऊनमध्ये एक सहा सात महिने पाण्यामध्ये भिजते तेव्हा रस्टिंगचा प्रॉब्लेम येतो, तो वाला रस्टिंग आहे. बाकी दुसरा काहीच नाही आहे. मी त्याचा शॉर्ट्स व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेन. आणि हा माझा होता स्टार मोटर्सचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स. तुमच्यासोबत जर असा घडला असेल तर प्लीज कॉमेंट करून सांगा. आणि कोणाला काही हेट वगैरे कोणाला काही देऊ नका. मला हा व्हिडिओ दोनदा बनवायला, दोनदा नाही तीनदा बनवायला लागला आहे, तर <clears throat> घसा पण थोडासा बसला आहे, पण ठीक आहे. हा माझा ओव्हरऑल एक्सपिरियन्स आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धंद्यामध्ये जर येत असाल, कुठून गाडी घ्यायचं आहे हे कन्सेप्ट जो आहे त्याच्यावरती रिसर्च करा, माझ्यासारखा मूर्खपणा करू नका. तुमचे दोन पैसे वाचले तर ह्याचा अर्थ असाच आहे की माझ्या व्हिडिओचा कुठे ना कुठेतरी फायदा झाला असं मी समजून जाईल. आणि एवढंच बोलून मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करतोय. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मी भेटतो नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.